पैसे कमवण्यासाठी एखाद्याच्या जीवाशी जर हे लोक खेळत असतील तर आमच्या मायबाप जनतेनं जगायचं कसं, गोरगरीब जनतेनं जगायचं कसं? आज एका अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी एक तरुण तडफदार नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने यांच्याशी मी चर्चा करायला बसलो. माने साहेब, मी एक पूर्वी विषय तुमच्याकडं ऐकला होता की पाटबंधारे खात्यामधल्या काय अधिकाऱ्यांना तुम्ही सस्पेंड करेपर्यंत एक मजल नेली होती आणि तो लढा तुम्ही जिंकला होता आणि त्याला अनुसरून मला एका व्यक्तीची निवड करायची होती की जे माझे प्रश्न आहेत ते कुणाशी शेअर करता येतील आणि मला कुणाकडून त्याचा रिप्लाय मिळेल, म्हणून मी तुमची निवड केलेली. तर मला एक सांगा, मी काल एक कोल्हापूरमधून मला फोन आला, कोल्हापूर जिल्ह्यातून, आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या माझ्या रोज एक नवीन विषयचा माझा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी म्हणले की भाऊ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी अमुक अमुक ह्या गावामध्ये राहतोय आणि त्या ठिकाणी शासकीय हॉस्पिटल आहे आणि त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर असतात त्या डॉक्टरना 24-24 तासाची ड्युटी आहे. म्हणजे आज 24 तासा एकाने केलं तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्यानं करायचं, म्हणजे एक आड एक दिवस ती त्यांची ड्युटी आहे. आणि ड्युटी असताना तो डॉक्टर मात्र तिथं नसतो आणि तो डॉक्टर त्याच्या क्लिनिकमध्ये असतो आणि तो स्टाफला सांगून जातोय की इमर्जन्सी पेशंट आलं तर मला फोन करायचा, अन्यथा तुम्ही कव्हर करायचं. ते मी ऐकून थक्कच झालो. तर याच्यावरती तुमचा अभ्यास काय बोलतो जरा माझ्या दर्शकांना सांगा.
सर्वांना सर्वप्रथम हॅपी दिवाळी. आज दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती सचिन भाऊ आम्हाला भेटले. सचिन भाऊंचा आम्ही व्हिडिओ बघत असतो, आम्ही फॉलो करत असतो. खूप चांगल्या पद्धतीने समाजासाठी तुम्ही प्रश्न मांडताय. आम्हाला असं वाटतं की एक मोठा भाऊ म्हणून आम्ही ते करतोयच भ्रष्टाचार विरोधात, आणि मोठा भाऊ म्हणून तुम्ही एक खूप चांगल्या पद्धतीने अभ्यासू नेतृत्व एक मोठ्या भावाचं आम्हाला दिसतंय, आम्हाला आनंद होतोय. तर मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की जो तुम्ही मुद्दा हा घेतलेला आहे हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. सर्वसामान्य जनता ही दररोज याच भ्रष्टाचाराच्या कुरणामधनं चाललेली आहे आणि खूप मोठा सिंडिकेट आहे हा. यामध्ये कोणी हात घालत नाही. परंतु सचिन भाऊ, तुमचे कॉंग्रॅच्युलेशन मी तुम्हाला म्हणेन, खूप चांगला आहे, कारण की हा जो प्रश्न आहे हा कोणच घेतला नसता, परंतु सचिन भाऊंनी घेतलेला आहे. तर ह्याचं मी स्पष्टीकरण तुम्हाला भाऊ देईन की सांगली सिव्हिल आज आपण बघतोय, सांगली असेल, मिरज असेल, इथे डॉक्टर जे आहेत हे 24 तास अवेलेबिलिटी असले पाहिजेत, हे 100% खरं आहे, परंतु ते त्यांच्या क्लिनिकला जातात. तीच मोठी गंभीरची गोष्ट आहे. कारण की हे जे पेशंट्स आहेत, आम्ही बघतोय की एका मी मिरज सिव्हिलला गेलो होतो, एकाचा हात फ्रॅक्चर झाला होता, हाताला ऑपरेशन सांगितलं होतं, हात फ्रॅक्चर झालेल्या वेदना भाऊ तुम्हाला आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्या वेदना मी ज्यावेळी त्यावेळी तिथं गेलो, एक 4-5 पेशंट होते माझे, त्यांचं ट्रीटमेंट काय झालं डॉक्टरांना विचारलं गेलो. मी 10 दिवसानंतर गेलो तरी सुद्धा तो पेशंटचं ट्रीटमेंट झालं नाही, ऑपरेशन झालं नाही, तो वेदनेनंच तिथं तळमळत होता. आणि हे जे काही जी तिथं स्टाफ आहे, मी त्यांना स्टाफ नाही म्हणत, मी त्यांना दलाल म्हणतो. कारण की ही काय करतात, त्या पेशंटला ही डॉक्टर अवेलेबिलिटी नाही म्हणतात आणि त्यांना कमी पैशामध्ये परत दुसऱ्या क्लिनिकला जाऊन त्यांची पिळवणूक करतात. तो बिचारा तिथं 10 दिवस पडलाय, परंतु त्याला सोनं नाणं घेऊन सावकाराकडनं कर्ज काढून परत स्वतःच्या बरं होण्यासाठी ते पैसे भरावे लागतात. ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं मला सांगताना ह्या वेदना होतात की डॉक्टर हा देव मानला जातो, परंतु त्यांचा गैरकारभार हा चाललेला आहे. मिरजमध्ये आपल्याला सिव्हिलला एवढा करोडो रुपयाचा निधी येतो, सगळं येतो, तरी सुद्धा एक्सपर्ट डॉक्टरची कमी आहे. ना न्यूरोलॉजिस्ट आहेत, ना कार्डिओलॉजिस्ट आहेत, ना युरोलॉजिस्ट आहेत मिरजला ही सध्याची परिस्थिती आहे.
मिरजला.
हे डॉक्टर्स जे आहेत हे तातडीने अवेलेबल होणं गरजेचं आहे की जनतेची सेवा त्यातनं होईल. प्लस डॉक्टर्सना बऱ्यापैकी सगळ्या सुखसुविधा शासनाने या गव्हर्नमेंटच्या दिलेले असून सुद्धा त्याचा पालन होत नाही, त्याचाच हाल हे सर्वसामान्य जनतेला होतं. खूप काही अलाउन्सेसच्या स्वरूपात या डॉक्टरांना तिथं पे आउट मिळतात, परंतु ते त्यांना पुरेसर नसून कदाचित ते पैसे किंवा तो पगार त्यांच्या इतर जीवनाच्या खर्चामध्ये कमी पडत असल्यामुळे त्यांना खाजगीकरण जे आहे, म्हणजे मी बोलेन असं की इल्लिगल पद्धतीने हा शब्द खूप हे आहे, म्हणजे जहाल आहे आणि हा मुद्दा खूप जिव्हाळ्याचा असल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मी बोलतोय की एखादा डॉक्टर जर गव्हर्नमेंटला असेल तर त्यानं प्रायव्हेट प्रॅक्टिस न करण्यासाठी शासन त्याला काही अलाउन्सेस देतं. तरी सुद्धा उघड उघडपणे हे जे डॉक्टर्स आहेत दुसऱ्या क्लिनिकला स्वतःचे बोर्ड लावून, नावाचे बोर्ड लावून उघड उघड हा कारभार करतात. आणि ह्याला कुठंतरी वरिष्ठ अधिकारी म्हणजे तुमच्या माझ्यासारख्याच तक्रार जाऊन जर कारवाई करणार असेल तर त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या खुर्चीवर बसण्याचा मला नाही वाटत अधिकार आहे. एक्झाम्पल डीन असतील, कोणी असतील, कारण की ज्यावेळी तक्रारदारच जाऊन तिथं त्यांच्याकडे जाऊन तक्रार देत असेल तर त्या डीन किंवा त्यांचा काय उपयोग आहे जर त्यांची यंत्रणा अशी जात असेल. त्यामुळं 2-2.5 लाख रुपये पगार आहे एका एका डॉक्टरांचे भाऊ. जे एक्सपर्ट डॉक्टर्स आहेत, सगळ्यात वाईट म्हणजे काय, जी एक्सपर्ट डॉक्टर्स आहेत त्यांनी अकॅडमिक वर्षाला किती सर्जरी केली
हां,
आणि तुम्ही लाखो रुपयानं पगार घेताय हे कळणं सुद्धा तुम्हाला माझ्यासारख्याला गरजेचं आहे, माहिती काढणं गरजेचं आहे.
माहिती काढणं गरजेचं.
आणि जनतेसमोर म्हणण्यापेक्षा जनते ही आमची जनता भोळी जनता आहे, त्यांना काय तुमचे ते कंपाऊंडर सांगणार, ते बिचारे जाणार, गोळ्या खाणार भावानी घराकडे जाणार हो.
बरोबर बरोबर. काय त्यांना
त्यामुळं त्यांची फसवणूक आहे, पिळवणूक आहे. बरं, काही गोष्टी डॉक्टरांना पण कळायला पाहिजे की देव बघतो, म्हणजे माणुसकी कुठेतरी जिवंत ठेवणं गरजेचं आहे. मला आनंद होतोय की तुम्ही हा या झाल मुद्द्याला आजपर्यंत ना कुठला आमदार ना कुठला खासदार ना कुठल्या मंत्र्यानं धाडस केलं हात घालायला, परंतु भाऊ तुम्ही आपण हे करतोय की आपण आपल्यासारखी खूप काही लोक आहेत, काही ठराविक, मी सगळे डॉक्टर हे बदनाम आहेत असं म्हणणार नाही, काही डॉक्टर खूप चांगले आहेत, जनतेसाठी खूप चांगलं काम आहे त्यांचं, फुकट करतात, जे देतात ते करतात, जनतेच्या सेवेत तत्पर आहेत.
बरोबर. चांगले आहे, चांगले.
तर काही डॉक्टरांमुळं हा डॉक्टर की पेशा पूर्ण बदनाम झालेला आहे.
बदनाम होत.
लाखो करोडो रुपये त्यांनी या कोरोनापासून हाणलेले आहेत, माझ्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत.
अच्छा.
परंतु आता कुठं तर भाऊ तुमच्यापर्यंत हा मुद्दा आलाय, मग मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही याच्यात लक्ष द्यावं, आपण मिळून लक्ष देऊ. एक साधं उदाहरण देतो, दाताचा डॉक्टर आज किती रूट कॅनल सिव्हिलमध्ये होतात हे आपण बघितले पाहिजे, आणि त्याच परत रूट कॅनल किंवा ते पेशंट आलेले गुमराह करून कुठं फिरवले जातात का प्रायव्हेट क्लिनिकला, तिथल्याच डॉक्टरच्या असलेल्या, ह्याच्यावर सुद्धा आळ आणणं प्रशासनानं हे गरजेचं आहे.
आता जी तुम्ही गोष्ट बोललात ती अत्यंत गंभीर आहे आणि अशा पद्धतीनं जर पैसे कमवण्यासाठी एखाद्याच्या जीवाशी जर हे लोक खेळत असतील तर आमच्या मायबाप जनतेनं जगायचं कसं, गोरगरीब जनतेनं जगायचं कसं? मी म्हणून जनतेला मी विनंती करत आलेलो आहे, जसं की मधमाशाच्या थव्यातनं एखादी माशी बाजूला गेली तर तिला कोणी रुमालानं झटकून मारू शकतात, पण मधमाशाचा थवा जर एखाद्या पब्लिकमध्ये घुसला तर मी मी म्हणणाऱ्या पब्लिकला पण मारू शकतो, कारण त्यांची एकी असते. म्हणून तर मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातनं Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनची स्थापना केली आणि त्यातूनच मी जनतेला एकत्रित करालोय. म्हणून विनंती करतोय तुम्ही पण आमच्याबरोबर या, संघटित होऊया. माने साहेब, अनेक दुसरा प्रश्न तुम्हाला मी करतो, कारण तुमचा मौल्यवान वेळ मी घेतोय, की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या मशिनरी घेण्यासाठी फंड आले आणि फंड आल्यानंतर त्या मशिनरी खरेदी केल्या गेल्या. आपण पेपरबाजी वाचतो, बघतो, पण पेशंट लोक म्हणतात त्या सुविधा म्हणाव्या तशा मिळत नाहीत.
टेंडरला
याबद्दल काय तुम्हाला काय बोलू वाटतं?
हो, मला बोलू वाटतंय.
हां
मी ज्या गोष्टींचं आता विश्लेषण दिलं ते मी डायरेक्टली दिलेलं आहे की ही एक प्रकारची सिस्टीम आहे.
हां अच्छा, हां
जोपर्यंत तुम्ही सिस्टीम नाही सुधारणार तोपर्यंत ह्या खालच्या गोष्टी व्यवस्थित होणार नाही.
हां,
वरचा राजा जर निष्क्रिय असला तर तो प्रजाची सेवा करू शकणार नाही.
अगदी बरोबर.
ही सिस्टीम आहे ना भाऊ, अशी सुधारली जाऊ शकते ही तुमच्या माध्यमातून, कारण की सगळेजण तुम्हाला फॉलो करतात.
हां हां
एक युवक म्हणून माझी तळमळ आहे की आपण या गोष्टीवरती खूप झाल जाऊन जनतेची सेवा करू शकतो.
हां हां, बरोबर.
या गोष्टी आपल्याला जाऊन कुठंतरी जाऊन मंत्री असतील किंवा सगळे असतील संघटित होणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करेन की भाऊ, आम्ही तुमच्या पाठीशी आहेच आणि आपण ह्यातून जनतेची सेवा करत आला आहात आणि आयुष्यभर करत राहाल या अपेक्षावरती मी आज तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या आमच्या ज्या गोरगरीब माता भगिनी बांधव आहेत त्या सिव्हिलला अजून रस्त्यावरती झाडाच्या शेजारी आहेत ज्यांना उपचार अजून मिळत नाही आहेत.
धन्यवाद. हां, बरोबर.
त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तरी डॉक्टर जे आहेत खडसून जागे होणं गरजेचं आहे, प्रशासन जागं होणं गरजेचं आहे आणि पूर्ण सिस्टीम ही व्यवस्थित होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही मला कुठेही अहोरात्र बोलवा, मी तुमच्यासाठी 24 तास हजर आहे. माझा जीव गेला तरी माझी काय अडचण नाही. माझा इतिहासच आहे की मी जनतेसाठी आजपर्यंत काय वाटेल त्या लेवलला गेलोय, तर ह्या गोष्टीत सुद्धा मी तुमची साथ मरूपर्यंत सोडणार नाही.
अच्छा अच्छा, धन्यवाद. मी जनतेला सुद्धा विनंती करतोय की अनेक लोक माझ्या सानिध्यात आली, आज हजारो लोक माझ्या फाउंडेशनमध्ये सदस्य म्हणून आली. एक मूठ बांधा लागलेलो आम्ही, आणि जी मूठ बांधतोय ना त्याच्यातून अनेक लोकांची कामं झाली. ज्यांची कामं 3-3 4-4 वर्ष होत नव्हती ती कामं मी अवघ्या अर्ध्या अर्ध्या तासात करून दाखवलेली. हे माझं श्रेय नाहीये, श्रेय एकवटीचं. अजून सुद्धा याच्यामध्ये जर भर पडली तर ही भर पडल्यानंतर आपण सगळेजण मिळून त्याचं कार्य करू शकतो. आपण किती गरीब आहोत, किती श्रीमंत आहोत, किती अज्ञान आहोत, अगर किती सज्ञान आहोत याला महत्व नाहीये. लोकशाहीमध्ये युनिटीला महत्व आहे. जसं मी तुम्हाला मधमाशाच्या पोळ्यांचं उदाहरण दिलं, तर माझे हात जोडून विनंती आहे, समाजामध्ये आपण विखुरल्यामुळं आपणच त्याचा भोग भोगतोय आणि हे लोक ऐश करतात. याला थांबवायचं असेल तर माझा हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक प्रत्येक नागरिकाला माझी विनंती आहे, माझ्या फाउंडेशनमध्ये या, एकत्र येऊया आणि लढा देऊया, एवढीच विनंती करतो. आणि याच बाबतीतले काही व्हिडिओ मी नंतर सुद्धा प्रसिद्ध करतोय आणि आपण डीनला भेटायची जबाबदारी आपल्या दोघांची आहे.
डीनला भेटू आपण. हो, नक्की.
मी आणि विज्ञान माने साहेब निश्चितपणे याचा पाठपुरावा करेन. एवढंच बोलतो, थांबतो आणि परत एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.